नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूरहुन मुंबई आणि गोवा विमान प्रवासाचे तिकीट दर जाहीर. मुंबई आणि सोलापूर गोवा या थेट हवाई मार्गाचं फ्लाय एक्क्याण्णव कंपनीचं तिकीट दर जाहीर झालेत. सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी फ्लाय एक्क्याण्णव कंपनीच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात ईमेलद्वारे माहिती मागितली होती. सोलापूर ते मुंबई थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर फक्त एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी पासून सुरू होतो. विविध स्लॅबमध्ये दर वाढत जातात, जे प्रवाशांच्या मागणी आणि उपलब्धतेनुसार ठरवले जातात. उच्चतम दर नऊ हजार पाचशे चौऱ्याऐंशी पर्यंत आहे. अतिरिक्त शुल्कात दोनशे सतरा युजर डेव्हलपमेंट फी, दोनशे छत्तीस विमान सुरक्षा शुल्क आणि पाच टक्के जी एस टी यांचा समावेश होतो. सोलापूर ते गोवा मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. सोलापूर ते गोवा थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर फक्त सहाशे एकोणनव्वद आहे. या मार्गावरही स्लॅबनुसार दर आठ हजार सातशे पंच्याऐंशी पर्यंत जातात. अतिरिक्त शुल्कातही U D F, A S F आणि जी एस टीचा समावेश आहे, जो मुंबई मार्गाप्रमाणेच आहे. मुंबई सोलापूर निर्गमन वेळ सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी, पोहोच वेळ दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. सोलापूर ते मुंबई निर्गमन वेळ सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी, पोहोच वेळ सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी. गोवा सोलापूर निर्गमन वेळ सकाळी आठ वाजता, पोहोच वेळ सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी. सोलापूर ते गोवा निर्गमन वेळ दुपारी सव्वा दोन वाजता, पोहोच वेळ दुपारी साडेतीन वाजता.